नमस्कार. महायुतीचा सरकार सध्या राज्यामध्ये आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी घोषणा केलेल्या होत्या. विविध घोषणा त्यांनी केलेल्या आहेत. त्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट सोयाबीनच्या बाजारभावासंदर्भात सुद्धा नरेंद्र मोदींनी भाष्य केलेलं होतं. कापूस बाजारभावासंदर्भात सुद्धा जे आहे मोठे निर्णय घेणे गरजेचे आहे. कापसाचे बाजारभाव सध्या जर बघितलं तर वेचणी खर्च खूप आहे, लेबर मोठ्या प्रमाणात मिळेनासं झालं आहे. त्यातच जर बघितलं तर जे आहे वेचणीला काही ठिकाणी तब्बल पंधरा रुपये ते वीस रुपये किलो रुपये इतके पैसे घेतले जात आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना जे या ठिकाणी फायदा जो म्हणावा तसा होत नाही. बाजारभाव तुम्ही बघा, कोणत्याही बाजार समितीत साडेसातच्या पुढे बाजारभाव नाही. खाजगी व्यापारीसुद्धा साडेसातच्या पुढे बाजारभाव देत नाही. त्यामुळे जे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात निराशा झालेली आहे. एकंदरीत उत्पादन खर्च, वेचणीचा खर्च, अन्न न्यायचा खर्च, त्याचप्रमाणे बाकीचा खर्च जर काढला तर का क्विंटल मागे जे हजार रुपये पण मिळणे आता मुश्किल झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सरकारने योग्य निर्णय घेऊन बाजारभाव कमीत कमी कमीत कमी आठ हजारच्या पुढे बाजारभाव पाहिजेच. धन्यवाद.